Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब लोहटा (पूर्व) गावाला महसुली दर्जा मिळण्याचा मार्ग मोकळा. आमदार कैलास पाटील यांच्या पाठपुराव्याला यश, महसूल मंत्र्याच्या उपस्थितीत झाली उच्चस्तरीय बैठक. कळंब तालुक्यातील लोहटा (पूर्व) गावाला महसुली ओळख मिळण्यासाठी गेल्या काही काळापासून सातत्याने पाठपुरावा सुरू होता. अखेर आमदार कैलास घाडगे पाटील यांनी त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाले असून या गावाला महसुली दर्जा मिळाल्याचा मार्ग मोकळा झाल्याची माहिती त्यांनी दिली. या संदर्भात राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच एक उच्चस्तरीय बैठक पार पडली. या बैठकीत कृषी विभागाचे प्रधान सचिव विकास रस्तोगी, जमाबंदी आयुक्त सुहास दिवसे, महसूल विभागाचे उपसचिव संजय बनकर हे प्रत्यक्ष उपस्थित होते. तसेच व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांचाही सहभाग होता. लोहटा (पूर्व) हे गाव बोरगाव, लोहटा, हिंगणगाव, सावरगाव काळे, पिंपळगाव व करंजकल्ला या गावातील काही वस्त्यांचे एकत्रीकरण करून निर्माण झाले. मात्र शिवाराचे अधिकृत एकत्रीकरण न झाल्यामुळे या गावास अद्याप महसुली दर्जा मिळाला नव्हता. त्यामुळे शासनाच्या विविध योजना आणि डिजिटल सुविधा येथील ग्रामस्थांना मिळू शकत नव्हत्या. आमदार पाटील यांनी हा मुद्दा विधिमंडळाच्या अधिवेशनात उचलून धरत सरकारचे लक्ष वेधले. त्यानंतर महसूल विभागाकडून तातडीने बैठक घेऊन आवश्यक त्या सूचनांची अंमलबजावणी सुरू करण्यात आली. या बैठकीत महसूल मंत्री बावनकुळे यांनी व्हिलेज कोड व डिजिटल माहिती प्रणाली तयार करण्याच्या सूचना दिल्याशिवाय गावाचा प्रस्ताव 30 दिवसाच्या आत शासनास सादर करण्याचे आदेश देण्यात आले. याची जबाबदारी निवासी उपजिल्हाधिकारी यांच्यावर सोपविण्यात आली. या निर्णयामुळे आता लोहटा (पूर्व) गावातील शासकीय योजना, पीक विमा, अनुदान, कृषी सेवा आदी लाभ घेणे शक्य होणार आहे. आमदार पाटील यांनी या संदर्भात समाधान व्यक्त करत गावकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बाब असल्याचे सांगितले. तौफिक मोमीन, प्रतिनिधी, Maharashtra Kranti News, Shiradhon, Dharashiv.
अध्यक्ष महोदय, आपण नवीन सरकार आल्यानंतर जवळपास आजपर्यंत 1269 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. का आत्महत्या केल्यात ह्याचा कधी सरकारने विचार केलाय का? कर्जमाफीची घोषणा झाली, कर्जमाफी होणार म्हणून सांगितलं. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी मध्यंतरी सांगितलं की कर्जमाफीला काही नियम असतात आणि योग्य वेळ. माझी सभागृहाच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की ही योग्य वेळ कोणती आणि नियम काय असतात हे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एकदा कळू द्या. कारण कर्जमाफी आजपर्यंत थकबाकीदार शेतकऱ्यांना मिळत आली, त्यामुळे शेतकरी त्यांचं नवजुनं करून चालू बाकीत यायचं थांबतात किंवा थकबाकीत राहिलं तरच आपल्याला कर्जमाफी मिळेल. अण्णा बरोबर आहे, करीतच नाहीत. कशामुळे करत नाहीत? कर्जमाफी मिळेल म्हणून. मग तुमची योग्य वेळ कधी आहे शेलार साहेब? कधी म्हणजे 29च्या निवडणुकीच्या आधी असं तरी सांगा शेतकऱ्यांना. माझ्या जिल्ह्यातले 60% शेतकरी आम्हाला विचारतात कर्जमाफी होणार आहे का, आम्ही त्यांचं कर्जाचं नूतनीकरण करून घ्यावं का? त्यामुळे ह्या बाबतीत स्पष्टता येणं गरजेचं आहे. एकतर कधी करणार ही योग्य वेळ सांगा आणि नियमही सांगा. नियम आणि योग्य वेळ हे सरकारनं जाहीर करावं, मग शेतकरी त्या पद्धतीने काम करतील असं मला वाटतं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.